बेलोरा येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त पशुवैद्यकीय शिबिर तसेच गुणवंत विद्यार्थी व सामाजिक क्षेत्रात कार्यरत महिलांचा सत्कार. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे घरडा केमिकल लिमिटेड प्रकल्प बायफ आणि राधे मेडिकल राजुरा बाजार यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेले पशुवंध्यत्व निवारण शिबिर. या कार्यक्रमामध्ये एकशे चाळीस पशूंवर वंध्यत्व संबंधित आजारांवर उपचार तसेच गावठी वळूचे खच्चीकरण करण्यात आले.
Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एल ई डी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर आलेल्या संधीचा लाभ घ्या.
वंध्यत्व निवारण शिबिराला सहकार्य लाभलेले बायफ संस्थेचे प्रकल्प क्षेत्रीय अधिकारी डॉक्टर पवनजी देवकते, जिल्हा क्षेत्रीय अधिकारी डॉक्टर शिरीषजी वानखडे तसेच प्रफुलजी ढोक, नितेशजी बांबल, ऋषिकेश होले, उज्ज्वल निकम, राधे मेडिकलचे संचालक राहुलजी गजगुमे इत्यादी सहकारी वृंदाच्या मदतीने हा कार्यक्रम पार पडला. बेलोरा वरुड पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या बेलोरा येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे एकोणीसाव्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायत कार्यालय येथे सर्व ग्रामसंस्थाच्या वतीने अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला हारार्पण करण्यात आले. जयंती दिनाच्या निमित्ताने बायफ संस्था आणि राधे मेडिकल राजुरा बाजार यांच्या संयुक्त विद्यमाने पशुवंध्यत्व निवारण शिबिर आयोजित करण्यात आलेले होते. या शिबिरात पशुपालकांनी आपल्या पशुसह हजर राहून शिबिराचा लाभ घेतला. या प्रसंगी गावातील इयत्ता दहावीमध्ये उत्तीर्ण झालेले गुणवंत विद्यार्थी कुमारी हिमानी घोरपडे, यश संभाजी हरले, जाई ताथोडे यांचा पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन सत्कार सुद्धा करण्यात आला. बेलोरा ग्रामपंचायत येथे ग्रामसचिव पदावर कार्यरत असलेले श्री डी बी पोटे साहेब यांची शासकीय नियमानुसार बदली झाल्याने त्यांचा सत्कार करून निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. तसेच सामाजिक क्षेत्रात कायम सहभागी असणाऱ्या महिला सौ कमलबाई बोकडे व सौ विमलबाई धुर्वे यांचा शाल व श्रीफळ आणि धनादेश देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी गावचे सरपंच श्री अजयभाऊ काचरे, श्री सुनील घोरपडे, उपसरपंच श्री डी बी पोटे साहेब, श्री व्ही आर वडसकर, सचिव ग्रामपंचायत डॉक्टर श्री प्रफुलजी ढोक, सन्माननीय सर्व ग्रामपंचायत सदस्य श्री लक्ष्मीकांत ताथोडे, माजी उपसरपंच सौ पुष्पाताई ताथोडे, श्री राजेंद्रजी ताथोडे, माजी सर उपसरपंच श्री अशोकराव ताथोडे, श्री रवींद्र ताथोडे, श्री महेंद्र काचरे, पोलीस पाटील श्री उमेश ताथोडे, श्री ललित ताथोडे, श्री प्रमोदराव काचरे, श्री सतीश ताथोडे, श्री प्रकाश काचरे, श्री लीलाधर ताथोडे तसेच बहुसंख्य नागरिकांची उपस्थिती होती.